नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज बघा आमरसन चपात्या केलत्या. दिवस मावळाय तर माझा स्वयंपाक क्लिअर झालता बघा सगळा. जेवण बिवणं करून आता बसलोय, भांडी बिंडी घासून तुले ती. आता काय सुद्धा टेन्शन नाही. कोण आलं हे? बापू,
बापू आलाय.
बापू आलाय बापू.
पप्पा इथं झोका बांधा. आता किती वरंड झाला, आता किती घर झाला, आता झोका बांधा. पुन्हा पवायचं गॅस स्कूल.
हा बाबा बाबा घर जाऊन कॉल व्यापार करा. स्विमिंग पूल तुम्हाला काही तर सिटीत आहे की तुम्ही?
नाही, मला पवायला.
घेतो घेतो बाई, टेन्शन घेऊ नका.
काय स्विमिंग पूल?
होय, बांधून नाही नाही बांधून घ्यायचं आपण इथं.
काटा घुसला म्हणजे पंक्चर होतोय. हा हा.
बोहेरात टाकी काढू बरं का. हो, बोरचं पाणी सोडायचं आपण त्यात करतो.
हिला काय म्हणायचंय? आ
काय त्यात काय
तुला काय पाहिजे? तुला तुला झोका पाहिजे मी?
चिमण म्हणते.
चिमणी बर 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 चि चिम चिमणी बसवायची करू.
तिला चिमण्याचा झोका आणून इथं बसवा. हा
असं गार्डन करा.
करायचं करायचं बाई, तुमच्यासाठी काय पण.
गार्डन करायचं, गार्डन करायचं चिमणीत बसायला.
मग काय नाही, चि चिम चिमणी बसायचं,
हम्म.
जोका खेळायचा. जोका आणतो तुम्हाला पहिल्या स्टार्ट जोका आणतो.
होय झोका इथं दादा की ह्या दाव्याने ह्या चॅनलला ह्या चॅनलला.
नाही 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 हित हित नाही, मागच्या शेडमध्ये ठेवाय.
होय ठेवायचं ऐकत नाही, दाव्याने बांधायचा असा.
माग माग ते साखळी जाणायचा.
नका तसलं साखळी पिकळी.
साखरीचं आणि ती डांब रवायचं तसलं गोल गोल होतं.
उन्हाळ्या दिवसाचं पत्र तापलं का नाही मग ती तापतय, धरा येत नाही, खेळा येत नाही. दावी बांधायची गोड येते त्याला काठी एक बांधून देते मी. आम्ही पंचमीला झाडाला तसलं बांधून खेळत होतो जोक.
मग मग अंगणातच करू की जोक
बांधून दे की आम्हाला.
दावा आणायला की
जोका, मग त्या अंगणच वर करू की.
होय.
ती सगळ्यात भारी आहे.
काय
मग काय पटांगणात तिकडे एका साईडला.
पाळणा.
अँगल खाली रवायचा आणि वर आडवं करायचं आणि त्याला दावे बांधायची.
हां मग काय
टोपी कॅप.
होय
एकदम सोपा आहे काजरा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
चिमणी बिमणी आणू बघू, हॉटेलच्या पुढं मालकाला चौकशी करतो कसं कसं असते तो.
हॉटेलच्या पुढं असतंय तसली चिमणी आणायची आहे ना,
आणूला.
आणून माझी आणायची.
चिमणी आणायची तुला.
अण्णा काय बरं आहे का?
उकडतोय अन्नाला. बसू फॅन बी बसू आपण हळूहळू इथं.
नाही नाही, फॅन फिटिंग करून घेऊ.
फॅन आहे की एक
प्रायमर मारा राहू दे, बरं फिटिंग करून घेऊ पहिल्यांदा.
पाय मग राहू द्यास, मी तुम्हाला तेच म्हणते.
बांधकाम वला आहे अजून, वाळू द्या.
पाणी मारून वाळू द्या जरा
वास्तू शांतीच्या आधी पुन्हा मारू.
काय मग
गा घाला येताव आपली.
मी ह्या खोलीत झोपणार, टीव्ही बघणार, अभ्यास करणार.
टीव्ही आहे का? आहे का टीव्ही?
आणायची.
माझी देतो आहे आणली.
<laughs>
आणून ठेवले का?
पोराला सोपं नसतंय सगळं आणायचं टप्प्याटप्प्याने.
पप्पाला फक्त डिश आणायला.
रुपया दोन रुपयाने येत नाही कुठली बी गोष्ट.
दिस.
पप्पाला फक्त डिश आणायला.
डिश डिश
डिश दिली भंगारवाल्याला पप्पा.
वास्तुशांती देतील कोणतर गिफ्ट.
होय वास्तु शांती आपण घालायचं एवढी एवढी चिट्टीशी आणि त्यात कोण गिफ्ट द्यायचं?
तुझा भाव, अगं तुझा भाव दिल की
माझा भाऊ कशाला देतोय, माझ्या भावालाच नाही या.
टीव्ही दे गिफ्ट म्हणाव.
घड्याळ देणार आहे.
घड्याळ देणार आहे घरात लावा.
गाड्या हे लगा टीव्ही द्या म्हणाव, नाही फ्रीज बीज लागा.
माझ्या बाबा भावाची एवढी जागीरदार नाही व.
आणा एक एक वस्तू सगळ्या पाय पावल्याने म्हणाव घर.
तुम्ही स्वतःच घर तर बांधलं, माझ्या भावाला स्वतःच घर नाही, भाड्याच्या घरात राहतोय.
मग का गावाला आहे तर आहेच की गरज आहे.
हा गावाला किती आत बाहेर दोनच खोल्या, त्याला खिडकी नाही काय नाही, उकडून मरते ती आतमध्ये गेली म्हणजे.
मग खिडकी लावली नाही त्यांनी,
लावली नाही म्हणजे कुठनं समजा ती गावात आहे मच्छर येतात आत म्हणून लावली नाही.
मग जाळी बसवायची मच्छरची,
नाही बरोबर आहे की ते पहिल्या जुन्या बांधकामाला कसं डागडुगी केली या जागा का बिगा तिथं घरकुल आलेलं ते बी.
होईल त्याचं पिन एक.
तुम्ही आशीर्वाद चांगला दिला तर होईल.
मग आशीर्वाद आपला वाईट आहे, सपोर्ट करू वाटल्यास
सपोर्ट राहू द्या, आपलं प्रोत्साहन तर द्या.
लाखाभराचा सपोर्ट करू घर बांधाय त्याला काय
घर बांधाय जागा नाही स्वतःची, कशाचं करताय सपोर्ट है ना गाणं.
काय एकाच बरोबर आहे ना.
होय.
आ कितीतरी पैसा कमवला काय मेल्यावर हेच ठेवायचं हे सगळं.
पाक जाग्यावर आहे, काय नाही.
मग काय एवढा विचार, काय एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे.
मग काय.
बरं माणसं समजून घेत नाही, घरातली माणसं मला साथ देण्यात झाली हो.
होय.
सगळ्यासाठी आपण करतोय बरं आपल्यासाठी कोण करत नाही. आणि माणसाची खरी किंमत माणूस मेल्यानंतर कळतं.
नाही, बरोबर.
पुन्हा म्हणते ती बिचारा चांगला होता.
पण पाहिजे.
पण टेन्शन घेऊ नका, मला अजून चाळीस वर्ष काही होत नाही.
<laughs>
आता झाली पस्तीस, अजून चाळीस वर्ष तर मी अजून कसं पण काठी बिटी का म्हणणार पण जगणार.
मी जगल का?
तुला अजून ऐंशी वर्ष काय होत नाही.
होय ऐंशी वर्ष म्हणजे शंभर वर्ष जगते म्हणायचं मी. खरंच शंभर दीडशे.
आणतो फिरायला
काय जायचं का फिराय? हा आता तुझ्या पप्पाला गेला असत.
आता नाही, नुसतं झोपीत उठल्या फिरायचं म्हणलं एका झटक्यात उठतं या.
हो चाट कशी उठून उभा राहते.
पंख एक बसू आपलं वर असं मस्तपैकी आणून दोन तीन पत्र आणून हे पंख दोन
दोन फॅन टाकायला, दोन दोन
नका काय खर्च करू नका, हाही एक
दोन बसवायला लागतील.
ना दोन बाद झालं. हे एक आणि हे एक,
आधी बसवाय हॉलमध्ये,
हा, दोन पाहिजे.
ह्या वरांड्यात दोन हॉलमध्ये एका टाकू.
हा.
हॉलमध्ये इथं बसवायचं एकच. सोनू बा बरोबर पडलं काय ग?
नाही नाही इथं दोन टाकायचं, एकार काय होत नाही.
होय पैसा पडला इथं पैसा.
हे पस्तीस फूट दे. सासूबाय, ओ सासूबाय, अहो घर झालंय सगळं. बसा जरा, एक मुद्दा आहे माझा, खाली बसा. घर झालंय एवढं चांगलं बांधलंय. अहो जावायानं पोरगी देताना जावायानं माती या घरात पोरगी ठेवली होती, आठवतंय का?
होय.
मग इकडं इकडं बघा इकडं. मग आता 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 चांगलं बांधलंय
आम्हाला दिसत नाही.
चष्मा घाल की मग.
अगं तिलाही होतंय मग
हे तर बैला ठेवलायस का?
बरं का मामी?
अंधार दिसतंय व.
अ मामी, आता घर चांगलं बांधलंय तर द्या काय तर मोठी वस्तू.
हा बोला. मग काय करू द्या? काय देऊ मोठी वस्तू? मी आता
टीव्ही
सासूचं ऑपरेशन करून सासू मोकळी झाली.
गरीबच आंधळी होऊन बसली आता घरातच.
टीव्ही द्या घ्या हो,
कामाला गेली असती म्हणजे आणलं असतं.
कामाला गेली असती म्हणजे आणलं असतं.
एक टीव्ही द्या. लेखाला फोन करून सांगा, लेखाला सुनाला दोघातला अर्धा अर्धा परा पगार द्या आमच्या जावयासाठी म्हणा.
बर बर.
सुनाला पण करा फोन आणि लेखाला पण करा, नाहीतर लेखाला नुसतं मागचाला सुनाची दोघांची भांडण लागतील पुन्हा.
होय. बर बर.
हो दोघाला पंधरा पंधरा हजार तीस एक हजार द्या टीव्ही म्हणावं.
होय. बर बर.
पुन्हा नाही मरूस तर काय मागत.
बर.
हो हा लावा की फोन.
सांगते सांगते हो. नाहीतर त्यांच्या घरातलं आहे तेच द्या म्हणते, ती काय चालू बी करत नाही ती.
कशा त्यांच्या लग्नात वहिनीला दिलेला आहे, नाव टाकलं असेल त्याच्या वहिनीचं
तसलं जुनं देते, तसलं जुनं आणते का वास्तू शांतीला
वास्तुशांती घालायची नाही म्हणताय की
अंधन म्हणून
घाला की घ्यावं.
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी घालायची काय?
टीव्ही ते म्हणल्यावर घालणार की. थांबा, मेवण्याला फोन लावतो.
ते तीस हजार जिते म्हणल्या चाळीस हजार घालवणार वास्तुशांतीला. मेवना कामावर गेला असेल.
हे श्री प्लीज कॉल बिरा खांडेकर.
कामावर काय
काय झालं दुर्गे दुर्गट?
डंप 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 डंप.
उचलते नाही पाहुण्याचा फोन आणतो.
झोपला असेल.
नाही एवढं लवकर.
ते पण ते पण रंग जग ओळखल.
नाही कामावर असेल ती. उचलत नाही
रात
त्याला काय माहिती तुम्हाला तुम्ही मागता येतं ती म्हणून.
का झोपलाय?
काय माहिती उचकी लागली असेल तकडं.
ती म्हणताय फुल पोशाख घेतो म्हणताय वास्तुशांतीला.
हं, द्या की.
नग
लेकरांना कपडे घेतो म्हणतोय.
पर
हा हुंडा घेत नाही आमच्याकडून मानाचा आहे रास्त म्हणतो कपड्याचा.
कपड्याचंच असतंय ना आपलं, आपलं कपड्याचं मानाचं आहे असतं. ते कामावर बिमावच असेल मग मिटिंग मिटिंग कुठं तर असेल.
घे जायचं ना कुठं
जायचं आता कुठं मालतात.
मिटिंगला जायचं होता कुठं बाहेर.
काय हसती तर पोर.
खेळते ती गमत करते ती मामाची. ए गुडे इडी आहे काय मार गुडे.
हॅलो,
बोला की.
राम राम.
राम राम.
राव घर बीर झालंय आता टकाटक.
हा.
मग काय वास्तुक शांतीला काय आणताय गिफ्ट?
काय आणू?
टीव्ही बीव्ही आणा की एखादी.
देवी.
हा
टीव्ही.
हा.
तुझं तुझं दाजी म्हातार झाल्या तर बसून एका जागेवर चष्मा घालून बघतेला तरी.
टीव्ही टीव्ही आणा टीव्ही. लागा आता काय माझं निम आयुष्य तर गेलंय लागा, निम तर बसून खाऊ दे.
बर.
टीव्ही आणि एखादा भेताडा वाडकावाय.
लांबडा लचक एक चाळीस पन्नास फुटाचा.
चाळीस पन्नास फुटाचा काय काय सांगताय?
तुमचं घर आहे का तेवढं फुटाचं? होय व. होय व.
अहो, पन्नास फुटाची भीड गेला का?
उभी लावू आम्ही.
बरं असू दे, पा पाच सहा फुटाची.
आडवी नाही लावायची, उभी लावायची.
सासू सासूकडे प्रस्ताव मांडला, सासू म्हणली मेवण्याला फोन लावा म्हणून लावले ना, सासू समोरच बसली ती.
आहे का?
हा प्रस काय सासूला चष्म्यात दिसेना, असं वाकवून बघावं लागतं या.
आता दिसत नाही बघायला लागते वाकून.
सासू त्यांची म्हणती मेवण्याच्या हातात कारभार दिलाय.
पैसे दिलेत काय आणून आम्ही?
मित्रांनो, एक आहे यांचा चेष्टा विषय झाला.
मग काय?
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.